एक मात्रायुक्त शब्दांची वाक्ये वाचन. केशवला केरळची केशरी केळी आवडतात. खेलापूर खेड्यात खेचराचा खेळ खेळतात. गेवराईचा गेनू गेटजवळ गेम खेळत होता. मी घेवड्या घेताना वाटाणे पण घेतो. चेतनचा चेहरा चेटीचंदने चेपला. जेवढे जेवण आपण जेवतो तेवढेच जेवा. झेंडूचा झेल झेलताना झेप घ्या. टेलरने टेबलवर टेप ठेवला. माधव मोठेचा ठेवा मी ठेल्यावर ठेवला. बडे व जाडे लोक मंदिराकडे गेले. आढेमेढे देत रामूने पाढे पाठ केले. नेरूळचे नेताजी नेहमी नेहरू सदरा नेसत होते. फातेमा तेल व तेजपान टाकून तेलभात बनवते. राजू थेऊरहून थेट माथेरानला गेला. देवळीचा देवराव देशमुख देवाजवळ देणं मागत होता. राधेय धेवरे मधेच साधेसुधे प्रश्न विचारतो. पेठगावचा पेंटर पेशवे पेंट व पेनने पेंटिंग करतो. फेनपूरचा फेमस फेना साबण फेस फेकतो. बेळगावला बेगम बेचारी बेघर बनून बसली. लोक भेटले की उभे राहून भेळ खातात. मेजर सुमेर मेश्राम मेहकरला मेला बघायला गेले. येलदरीचा येसोबा येरमल येरवाड्यात येतो. रेश्मा व रेखाने रेणूला रेषा रेखाटून शिकवली. लेडीने लेकरांना लेसन शिकवला. वेडा वेताळ वेगाने वेशीकडे निघाला.
शेगावला शेखरने शेरभर शेंगदाणे खाल्ले. सेनगावचा सेवक सेठजींची सेवा करत होता. हेतलने हेमाला माहेरी हेरले. वर आकाश निळे व खाली कोवळे पिवळे ऊन पडले. क्षेत्रपालने क्षेत्राचे क्षेत्रफळ काढले. आपण आज्ञेत राहावे, आज्ञेबाहेर जाऊ नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.